शांता, ए शांता, नाश्त्याला मस्तपैकी शिरा बनव बरं. खूप शिरा खा वाटायला, शिराच बनव आता.
बरं हो, बनवते.
राणी कुठे? मी तिला बोलून आणतो. खेळते का बाहेर? आपण सगळे सोबतच करू नाश्ता.
हां, मग काय, राणी का बाहेर खेळत असेल, तुम्ही बोलून आणा तिला. मी शिरा बनवते, तुम्ही आणि राणी खाऊन घ्या. तुम्ही दोघं खाऊन घ्या. मग तुमच्यासोबत तुमच्या नादाने ती तरी खाऊन घेईन, नाही तर खातच नाही शिरा वगैरे, खातच नाही बाई राणी.
बर बर, अन तू पण? हा शांताराणी, ए मग शांताराणी, तू नाही खाणार का? तुम्ही दोघं खाऊन घ्या म्हणू लागली.
काय हो तुम्ही, काय राणी, काही पण तुमचं. काय हो, काय हो तुम्ही, शांताराणी काय शांताराणी, मी नाही खात. मला उपास आहे 2 दिवसापासूनचा. मी आता डायरेक्ट जेवणच करेन, नाश्ता वगैरे काही नाही करत. देवपूजा करून जेवण करून घेईन मी.
बर ठीक आहे, जाऊ दे. मी म्हटलं खाल्लं असतं पण सगळ्यांनी सोबत.
राहू दे राहू दे, बनवू नंतर पुन्हा कधीतरी, तेव्हा खाऊ. जा ना, राणीला बोलून आणा. चला मी टाकते शिरा पटकन, देवपूजा करायची मग मला. चला बाबा, आता शिरा बनवून घेतो पटपट. आज थोडंसं गळून गेल्यासारखंच लागायला मला. जेवण नाही 2 दिवसापासून, उपास 2 दिवसाचा. आता मस्त देवपूजा करते. फुलं आणते पहिले तर जाऊन, बाहेर जाऊन फुलं आणते, देवपूजा करते आणि मग मी पण जेवून घेते, म्हणजे चांगलं वाटेल मला. हां, तसंच करते. ला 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 ला. पकड पकड पिंट्या, मला पकड पकड.
थांब थांब, पकडतो पकडतो.
तुम्हाला पकडूच नाही शकत रे, तुम्हाला पकडूच नाही शकत.
आलो बेट्या, ऐ आलो, थांब.
ये ना मा, ये तर.
पकडलं, अरे हा पकडलं बेट्या, पकडलं.
काय बाई पुट्टी, उन्हातानाचे खेळतात, ऊन बघत नाही, काही बघत नाही. चांगले खेळते. जाऊ दे, मी घेऊन येते समोरच्या वस्तीतून फुलं घेऊन येते पटकन. तिथले छान छान झाड आहेत बाई. बापरे, चक्कर आली एकदम, गरगरायला लागले. अरे ते काकू पडले रे, पडले, चल पटकन. काकू काकू उठा, काय झालं तुम्हाला, काय झालं तुम्हाला? काकू काकू.
पिंट्या तू थांब इथं, मी कोणाला तरी बोलून आणतो गावातून. त्या काकांना, राणीच्या पप्पाला बोलून आणतो, थांबतो इथंच.
काकू काकू उठा, शांत काकू. बाई डोळे लावून पडल्या, मेल्या बिल्या काय? नाही नाही नाही, तसं काही नसेल, शुद्धीत नसतील त्या.
रेणुका, कुठे चालली होती तू?
काही नाही ग, दूध आणायला चालले होते.
चल मग सोबतच जाऊ, मी पण चालली चायपत्ती आणायला. माय बाई, ते पोरगं बघ बरं, कसं पळत पळत यायलंय, पडन बिडन चिखलात.
काकू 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 काकू, दम घे रे बाबा, दम घेऊन घे पहिले. काकू, तुमची मैत्रीण आहे ना, तुमची ती मैत्रीण आहे ना, ती चक्कर येऊन पडली तिथं.
कोणची मैत्रीण रे? आमची कोणती मैत्रीण आहे?
त्या ढोल्या ढोल्या काकू, त्या ढोल्या काकू नाही का निळ्या कलरची साडी घालतात त्या. बापरे, शांताबाई शांताबाई, गीता शांताबाई कुठे पडली? चल चल पटकन चल.
बाई बाई, काय झालं बाई शांताबाईला? काय झालं? शांताबाई, ए शांताबाई, उठ शांताबाई.
ए गीता, नुसतं उठ उठ करून नाही जमणार, चक्कर येऊन पडली ती. जा बरं बाळांनो, पाणी घेऊन ये समोरून, तोंडावर मारायला पाणी आणा बरं समोरच्या घरातून.
हो, आणतो काकू लगेच.
उठ शांताबाई, उठ उठ.
काय झालं व मला? कुठे आहे मी? काय झालं? शांता काकू आल्या, होशमध्ये आल्या शांता काकू.
चल शांताबाई, पकडून पकडून चल घरी पहिले.
चला.
शांताबाई, पण तुला अशी अचानक चक्कर आली कस काय? काही न्यूज आहे का काय?
हो शांताबाई, तसंच काहीतरी असेल बाई. काय गोड बातमी देणार असेल तू शांताबाई.
कशाची गोड बातमी, कशाची गोड बातमी? उपाशी 2 दिवसांपासून काही खाल्लं नाही, त्याने चक्कर आली, एकदम गरगरल्यासारखं झालं आणि कुठं बसू म्हटलं तर तेवढ्यात पडून गेले मी.
तरी पण शांताबाई, एकदा चेक करून घे बाई.
भाऊ, शांताबाईला आधी दवाखान्यात घेऊन जा बरं. चक्कर आली होती तिला, चक्कर आली होती. मी तर म्हणते देवाला तुम्ही जा आणि गोड बातमीच घेऊन या.
हे काही पण बोलता का ते? काही पण बोलता तुम्ही. शांता, चल बरं, चल दवाखान्यात जाऊन येऊ.